नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी दोन अपडेट आलेले आहेत. दोन्ही अपडेट काय आहेत हे मी सांगणार आहे. व्हिडिओमध्ये थोडंसं पेशन्स ठेवून व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहून घ्या. पहिलं अपडेट आहे की तुम्ही जर लाडकी बहीण योजनेची e-KYC केलेली नसेल तर तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत e-KYC करता येणार आहे. आणि जर तुमची e-KYC पती नाही आहेत, वडील नाही आहेत या कारणास्तव जर राहिलेली असेल तर तुम्हाला e-KYC करता येणार आहे. संपूर्ण प्रोसेस आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. दुसरी अपडेट आहे ते म्हणजे या ठिकाणी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एक जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेची e-KYC कशी करायची. आता हे कोणासाठी सांगितलेलं आहे? ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी नाही आहे, तर ज्यांचे पती नाही आहेत किंवा वडील नाही आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेची e-KYC कशी करायची याच्या संदर्भातली माहिती सांगणारा हा जी आर आलेला आहे. तर जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे सर्व प्रोसेस आपण लाईव्हमध्ये पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्ही वेबसाईटवरती येणार आहात. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महिला लाभार्थी आहेत त्या लाडक्या बहिणीचं आधार क्रमांक आहे तो आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाला की या ठिकाणी खालच्या साईडला कॅप्चा आहे, जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. जर कॅप्चा टाकून झालं असेल तर मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केलं की आधारला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी पाहायचा आहे. ओ टी पी थोडा वेळ लागेल पण ओ टी पी तुम्हाला जाणारच आहे. ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी तो ओ टी पी सबमिट करायचा आहे. लक्षात घ्या, इथं आठ मिनिटापर्यंत तुम्हाला ओ टी पीचा टायमिंग आहे. पाच मिनिट तरी तुम्ही या ठिकाणी वेट करायचं आहे आणि पुन्हा रिसेंड करायचा जर ओ टी पी गेला नसेल तर ओ टी पी टाकून सबमिट करा. त्यानंतर या ठिकाणी इथं वडिलाचा किंवा पतीचा आधार नंबर आहे, इथं काहीही करायचं नाहीये. तर लाडक्या बहिणींनो, फक्त आतापर्यंत आपण जेवढी प्रोसेस केलेली आहे तेवढीच प्रोसेस तुम्हाला करायची आहे. आणि होय, तुम्हाला फक्त अर्धीच e-KYC करायची आहे. स्वतःचाच आधार नंबर व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे, पतीचा किंवा वडिलाचा आधार नंबर व्हॅलिडेट करून घ्यायचा नाही. आता ही जी माहिती आहे ती जी आरमध्ये सांगितलेली आहे. मला वाटतंय म्हणून मी कोणतीही माहिती देत नाही तुम्हाला किंवा चुकीची माहिती देत नाही आहे. तर या जी आरची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये भेटेल, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भेटेल, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आता या जी आरनुसार काय सांगितलेलं आहे, तुम्ही जर एवढी प्रोसेस केली म्हणजे अर्धी e-KYC केली तर त्याच्यानंतरची जी प्रोसेस असणार आहे ती महिला व बाल विकास मंत्री, जे काही विभाग मंत्री आहेत किंवा विभागातील जे काही कर्मचारी असतील त्यांच्याकडे असणार आहे.
इनफॅक्ट तुम्हाला काय करायचं आहे, एवढी प्रोसेस करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं वडील जर हयात नसतील तर त्यांचं मृत्यूचं प्रमाणपत्र किंवा तुमचे पती हयात नाही आहेत त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्र, तर हे दोन प्रमाणपत्र ज्यांचे वडील किंवा पती अस्तित्वात नाही आहेत त्यांच्यासाठी हे दोन प्रमाणपत्र. आता तुम्ही जर घटस्फोटित असाल तर घटस्फोट झालेला आहे त्याचं सोड चिठ्ठी काय ते प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला तिथं द्यायचं आहे. कोणापाशी द्यायचं हे मी पुढे सांगेलच. त्यानंतर तुम्ही जर विधवा असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. जर तुम्ही नांदतही नाही आहे आणि तुमचा संसारही होत नाही आहे आणि सोडचिठ्ठीही झालेली नाही, अशी कंडिशन तुमची जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जे काय केसचा निकाल असेल तर ते न्यायालयीन आदेश तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर एकल असाल तर ते सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. आता हे सर्टिफिकेट सगळे तुम्हाला द्यायचं आहे, ते वेगवेगळ्या कॅटेगरीमधील तुम्ही तुमच्या सोयीनुसार जे आहात त्याच्यानुसार तुम्हाला ते सर्टिफिकेट द्यायचं आहे. आता हे सर्टिफिकेट कोणाकडे द्यायचं आहे तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला द्यायचं आहे. पहिली गोष्ट तुम्हाला तुमच्या गावाच्या तालुक्याच्या ठिकाणी ही गोष्ट करायची, अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला हे द्यायचं आहे. किंवा तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जर राहत असाल तर तुमच्या महिला व बाल विकास अधिकारी जे जिल्ह्याचे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला त्या विभागामध्ये जाऊन हे कागदपत्रे आहेत ते तुम्हाला तिथं द्यायचे आहेत. तर लाडक्या बहिणींनो, जी आरनुसार आपण सगळी माहिती पाहिलेली आहे आणि जर आणखी जी आरमध्ये एक्स्ट्रा माहिती काय दिलेली असेल जी तुम्हाला महत्त्वाची आहे असं वाटत असेल तर सगळी माहिती मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देतोय. व्हिडिओला हाईप करा आणि कमेंट सेक्शन चेक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.